लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारने सुरू केलेली आहे आणि या योजनेला खरोखर चांगला प्रतिसाद मिळत आहे. अनेक महिला आहेत, लाखो महिला आहेत, त्यांना या योजनेचा लाभ झालेला आहे. मात्र खरोखर ज्यांना गरज आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही आहे. त्यामुळे खरोखर ज्यांना गरज आहे त्यांनाच ही योजना मिळावी यासाठी आता राज्य सरकारने काही बदल केलेले आहेत. अ, त्यामध्ये आपण पाहूया की या संदर्भात काही महिलांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की त्यांना काय वाटतं, खरोखर ही योजना गरजूंना लाभदायक आहे का?
ज्यांना आता भेटले त्यांना काय माहिती त्या योजनेचा काय फायदा आहे त्यांना.
पण चांगली वाईट म्हणजे काय गर कोणाला मिळायला पाहिजे?
नाही, हा हा का नाही, गरजवंताला काही काही ना आहे, खरंच गरज आहे त्यांना भेटते त्यामुळे आहे.
हा, पण ज्यांना नको पाहिजे त्यांना सुद्धा मिळते, ज्यांच्याकडे फोर व्हीलर्स आहेत त्यांना.
हा, ते आता बघायला पाहिजे.
हमको तो इस योजना के बारे में मालूम नहीं है, लेकिन जो गरीब लोग हैं उनको नहीं मिलता है।
हम्म.
जो इनके पास पैसे हैं, जिनके पास सब कुछ है, सब सुविधा है, वो लोग ज़्यादा फायदा उठाते हैं। गरीब लोग वंचित रह जाते हैं, इसलिए उनको मिलना चाहिए ज़्यादा।
अभी वो भी बंद होने वाला है, जिस पे क्या फोर व्हीलर हो उसको नहीं मिलने वाली है, तो क्या लगता है किसको मिलनी चाहिए?
गरीबों को मिलना चाहिए, जिस अफोर्ड नहीं कर सकते हैं, जो नीचे तबके के हैं, उनको मिलना चाहिए।
जी,
लोग तो कुछ बोल नहीं सकते हैं.
मतलब कैसी योजना लग रही है आपको?
और लगता तो अच्छा ही था, लेकिन जिसको है अभी जो जिसको जिसको नहीं जरूरत थी वो भी भरे हैं फॉर्म, उनको भी मिला पैसा साढ़े सात हजार रुपया, तो उनको नहीं मिलना चाहिए ना.
जी, उनको भी पैसा मिला है.
जिसको गवर्नमेंट जॉब था उसको भी मिल गया, गाड़ी बंगले सब है वो भी भर के मिल गया ना, तो उनको नहीं चाहिए.
जी,
जो बेचारे गरीब है उनको तो मिलना चाहिए डेढ़ हजार रुपया महीना.
अभी कुछ उसमें चेंजेस किए, मतलब बदलाव किए, जरूरत जरूरत है उनको ही मिलेगा.
दो हजार सौ रुपया बोल रहे थे देने, उनको ही मिले. हाँ, उनको मिलना तो चाहिए, उनको बेचारे लोग को. अभी चलो शहर में नहीं तो गांव वाले को तो मिलना चाहिए. हाँ, उनको तो लाभ होना चाहिए, उनके कम से कम दो हजार सौ रुपया में उनका कुछ तो आ जाता है ना.
में चालू किए, आपको लगता है महिलाओं को उसका लाभ हो रहा है?
हो रहा है.
हो रहा है. आप, आपने भरा था फॉर्म?
नहीं, मैंने नहीं भरा.
वो नहीं था, लेकिन अभी बंद करने की सोच रहे हैं, कम करने की सोच रहे हैं, तो क्या लगता है उस बारे में कि और कि, किसको उसका लाभ किसको मिलना चाहिए
अभी हम लोग को तो मिलना चाहिए, अभी लेडीज को तो मिलना ही चाहिए, जिसको जरूरत है, जरूरतमंद को तो मिलना चाहिए.
जिसको जरूरत है? जी, अ, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालाय का?
रुपाली लोहट. हो, मिळाला.
किती महिने?
झाले सात आठ महिने, म्हणजे पहिल्यापासून येतात.
आता आता संभ्रम चालू आहे का ज्यांच्याकडे चार चाकी असेल त्यांना मिळणार नाही किंवा, तर या गोष्टीवरनं काय वाटतंय?
नाही, असं काही नाही, म्हणजे तो रूलच आहे, तो फॉलो झालाच पाहिजे.
हम्म.
पण आम्हाला आले जरी बंद झाले तरी काही हरकत नाही.
मग आता आले का, म्हणजे इलेक्शन नंतर आले तुम्हाला पैसे?
हो, आले आम्हाला.
आता पण आले.
हम्म.
मग, अ, नक्की लाडक्या बहीण योजनेचा लाभ कोणाला मिळायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
ज्यांना गरज आहे आत्ताच्या या किंवा महिला आता घरी बसून आहे.
हम्म, त्यांना.
हा, म्हणजे घर बसल्या बऱ्यापैकी बऱ्याच जणांनी घरगुती उद्योग त्याच्यातून चालू केले.
लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे, तुम्हाला त्याचा लाभ मिळाला?
हो, मिळाला नक्कीच.
आता संभ्रम चालू झालाय की बंद होणार, काहींना चारचाकी गाडी असेल त्यांना मिळणार नाही, यावर काय वाटतं?
हो हो, बातम्यांना ऐकतो की आम्ही, चालते की. हा हा.
म्हणजे आता जर बंद झाली तर म्हणजे आधी दिले इलेक्शनच्या आधी, नंतर नाही, मग काय वाटतं?
चालते आता, तसं काही जबरदस्ती थोडीच आहे कोणावरती.
हा, दिले ते दिले, ठीक आहे.
हो, आतापर्यंत आले तेवढे बास झाले.
बरं, लाडकी बहीण योजनेचा लाभ नक्की कोणाला मिळायला पाहिजे? जे गरजू आहेत त्यांना त्यांना मिळायला पाहिजे.
हो, नक्कीच गरजू आहे त्यांना त्यांनाच मिळायला पाहिजे.
तर तुम्ही पाहू शकता की महिलांसाठी खरोखरच अत्यंत चांगली ही योजना आहे. मात्र काही महिलांचं म्हणणं असं आहे की जी गरज आहे, ज्यांना गरजूंना गरज आहे त्यांनाच ही योजनेचा लाभ मिळावा आणि ज्या महिलांना गरज नाही आहे त्यांच्यासाठी ही योजना काढून टाकावी राज्य सरकारने, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता पाहावं लागेल की राज्य सरकार यामध्ये जो निर्णय घेतलेला आहे तो पुढे तसाच लागू ठेवणार आहेत की नाही. Ritam Marathiसाठी मी आकांक्षी देशमुख, मुंबई.